गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी आरोग्य अधिकाऱ्याला भर जनता दरबारमध्ये सुनावत लाज आणि शर्मा काढल्याचा प्रकार गंगाखेडमध्ये घडला असून या प्रकारानंतर प्रशासन आणि गंगाखेड परिसरातील एकच चर्चा सुरू झाली आहे. गंगाखेड येथे राज्याच्या मंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये जनता दरबारचं आयोजन करण्यात आलं होतं. याला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून रत्नाकर गुट्टे हे देखील उपस्थित होते. परंतु ज्यावेळी आरोग्य विभागातील अतिक्रमणाचा विषय निघाला त्यावेळी कुठे यांनी आरोग्य अधिकाऱ्याला धारेवर धरत मनोज कुमार दीक्षित यांना थेट सुनावले. प्रशासनातील महत्त्वाच्या व्यक्तीला अशा पद्धतीने वागणूक दिल्यामुळे प्रशासनातील अनेक अधिकारी नाराजी व्यक्त करत आहेत. अधिकाऱ्याची चूक होती तर त्याला आमदारांनी एकट्यामध्ये बोलवायचं होतं, असं देखील काही जणांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. परंतु झालेल्या प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला आहे.
सांगितलं, डीएचओला फोन केला, अरे बाबा तिथं अतिक्रमण झालेलं आहे, तिथं राहायचं कुठं तुम्ही, ते काढा ना त्याला बाहेर. म्हणजे एक तर तो जबर म्हणजे एखादा माणूस जबरदस्ती करून राहू शकतो का सरकारच्या प्रॉपर्टीमध्ये? मग तुमच्या समजा तुमच्या घरामध्ये जर तुम्ही घुसलं, घुसू देणार का तुम्ही? मग तर लाज शरम वाटत नाही ना तुम्हाला? वाटत नाही?
हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
काय नाही, काही न्याय प्रश्न नाहीये. हे असलं फालतू बोलायचं नाही, न्याय प्रश्न म्हणून फालतू अजिबात बोलायचं नाही.
न्याय प्रविष्ट असलं तरी कोणाला तिथे राहण्याचा काय अधिकार आहे? निकाल लागेपर्यंत कोणाला राहण्याचा अधिकार आहे का?
हे न्यायप्रश्न प्रकरण नाही, असं ते न्यायप्रश्न प्रकरण नाहीये. सील तोडलं हे खरं आहे का? काय खरं आहे ना? मग काय कारवाई केली तुम्ही?
आपण समोर आपण समोरून सील केलं, परंतु त्यांनी जसं तसं आहे, परंतु ते पाठीमागून त्यांनी.
तुमच्यावर कारवाई करावं लागेल. आधी आज पोलीस स्टेशनला जाऊन त्याला तिथून उचलून टाका, कळलं का?
तुम्हाला डीएचओ काय सांगितलं मी?
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.